Ipl दोन हजार पंचवीस बुमरा आणि मयंक यादव सुरुवातीचे सामने खेळणार नाहीत. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. I P L दोन हजार पंचवीस बुमरा आणि मयंक यादव सुरुवातीचे सामने खेळणार नाही. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात तंदुरुस्त होण्याची आशा, अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. भारतीय संघाचा अनुभवी वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमरा आणि I P L star Mayank Yadav हे सध्या I P एलचे होणारे सुरुवातीचे सामने खेळणार नाहीत, असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. बुमरा मुंबई इंडियन्सकडून खेळतो, तर मयंक यादव हा लखनौ सुपर जायंट्सकडून खेळतो. दोघेही सध्या बंगळुरूमधील B C C I cent centre of excellence C E O येथे पुनर्वसित प्रक्रियेमध्ये जात आहेत. टाइम्स ऑफ इंडियाच्या सूत्राच्या हवाल्याने वृत्त दिले आहे की बुमराचा वैद्यकीय अहवाल ठीक, त्याने सीईओमध्ये पुन्हा गोलंदाजी सुरू केली आहे. तथापि पुढील दोन आठवड्यात I P एलच्या सुरुवातीला तो गोलंदाजी करू शकणार नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. सध्याच्या परिस्थितीनुसार तो एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात परतू शकतो. बॉर्ड बॉर्डर गावस्कर ट्रॉफी दरम्यान बुमराला दुखापत झाली होती. त्यामुळे तो सध्या सुरुवातीचे I P L सामने खेळण्याची शक्यता थोडी कमीच दर्शवली जात आहे. सूत्रांच्या हवाल्याने वृत्तात म्हटले आहे की बुमरा मुंबई इंडियन्सकडून पहिले तीन किंवा चार सामने खेळू शकणार नाही. त्याने गोलंदाजी सुरू केली आहे, मात्र तो अद्याप पूर्णपणे नीट नीटका झालेला नाही. जोपर्यंत वैद्यकीय पथक त्याला खेळण्याची परवानगी देत नाही, तोपर्यंत बुमराह हा I P एलमध्ये सुरुवातीचे दोन ते तीन सामने खेळणार नाही. इंग्लंड दौरा लक्षात घेऊन त्याच्या तंदुरुस्तीवर लक्ष ठेवणे ठेवण्यात.